कौटुंबिक वादातून बहिणींनीच काढला भावाचा काटा वनराज आंदेकरच्या दोन सख्ख्या बहिणींना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे गुंड सोमनाथ गायकवाडच्या मदतीने बहिणींनीच भावाचा काटा काढला वराज आंदेकरच्या हत्येच्या वेळी गॅलरीत बसून बहिणींनी मारण्याच्या सूचना दिल्या होत्या पुणे पोलिसांनी दोन्ही बहिणींना त्यांच्या नवऱ्यासोबत ताब्यात घेतलं आहे संजीवनी कोमकर कल्याणी कोमकर गणेश कोमकर जयवंत कोमकर अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत कौटुंबिक वादातून हत्या झाल्याचा समोर आला आहे पुढील तपास पोलीस करत आहेत रात्री समर्थ पुलीस स्टेशनचे हद्दीमध्ये इनामदार चौक या ठिकाणी बंदरा जानदेकर आणि त्यांचे चुलत भाऊ उभे होता त्याचवेळी काही मोटरसायकलवर लोक आले आणि त्यांनी जे आहे से त्यांच्यावर फायरिंग केलं आणि धारदार शस्त्राने त्यांच्यावर हल्ला केला या फायरिंग दरम्यान पाच राऊंड जे आहे से फायर झालेला आहे आणि त्यानंतर त्यांना लगेच जे आहे के एम हॉस्पिटल या ठिकाणी ॲडमिट करण्यात आला परंतु ॲडमिट करण्याचे म्हणजे त्यापूर्वीच ते त्यांची मृत्यू झाली होती त्यानंतर त्यांचे बॉडी जे आहे ससून हॉस्पिटलला पाठविण्यात आला आणि सध्या त्यांच्यावर जे आहे ते पोस्टमॉर्टम चालू आहे या प्रकरणामध्ये आतापर्यंत चार आरोपी यांना अटक करण्यात आलेली आहे आणि बाकी आरोपीला निष्पन्न करून त्यांचे शोध चालू आहे प्रथमदृष्ट्या हे जे घटना झालेली आहे हे, हे कौटुंबिक वाद प्रॉपर्टीचे वाद आणि जुनेबाद यांच्यावरून झालेली दिसून येत आहे यांच्यामध्ये आरोपी म्हणून मैताचे सख्खी बहीण दोन सख्खी बहीण आणि दोन सख्खे मेहुना यांना आरोपी करण्यात आलेला आहे आणि त्यांना जे आहे अटकही करण्यात आलेलं आहे आणि पुढील तपास यांच्यामध्ये चालू आहे ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र स्पॉट न्यूज पुणे